तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आजच्या दुसऱ्या व्लॉगमध्ये स्वागत हा. तर आज हा महाशिवरात्रीचो दुसरो दिवस, म्हणजेच हरिनाम सप्ताहाचो दुसरो दिवस. आज हरिनाम सप्ताह आमचो उठतलो, काल बसलेलो आमचो हरिनाम सप्ताह. तर आता मी जातय देवळात चलत आहे. काल सकाळी म्हणजे आज सकाळी येवक आमकां 5:30 वाजले चलत चलत. तर आता मित्र माझे वाट बघतात, तर तांकां वाटेत घेतले आनी सोबतच जातलो आमी. तर देव आंघोळीक पण जातले आज. तर बघूया, चला जाऊया. ह्यो महाशिवरात्री सिरीजचो भाग दुसरो असा. मी कॅप्शनमध्ये टाकेन, तर नाही टाकलंय तर म्हणजे इसारलंय तर ब्लॉगमध्ये मेन्शन करतोय म्हणून. चला फटाफट जाऊया, मित्र भेटतले आपल्या वाटेत. आता आम्ही मित्रांबरोबर जात आहे. आता मी हे बघा चलतात दोघे जण पुढे आणि मी मागे. आमका जरा उशीर झालो देवळात जावक, कारण की सकाळी लेट झाला आमका. 5:30 6 वाजले झोपाक आणि उठाकच 11:45 वाजले, त्यामुळे जरा लेटच झाला. आता पालखी बाहेर काढल्याने आता जाऊया फटाफट, भेटते तुमका मंदिर. चला
तर मंडळी, आता आपण मंदिराकडे पोचलेले असो. आमका खूपच लेट झाला, देव आता बाहेर काढले नाही, उठाकच उशीर झालो. सकाळी 6 वाजले, घराकच जाऊ झोपाक,
मुळे लयच उशीर झाला. चला फटाफट जाऊया.
किती माणसं.
कलेक्शन कलेक्शन त्याच्याकडे एवढा.
चला आई.
नामदेव महाराज गेले बाजू. बऱ्याच दिवसांनी गावले माझ्या हाती.
उघडे लाल लाल झालो.
हा, धक्क.
तुझी सबाई करते.
शेवट.
सबाई करते. काय होता
पुढे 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 महाराज, नामदेव महाराज पुढे.
सर्वांगी सुंदर सिंदुराची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर राज गौरी तुम्हाला चंदनाची ओटी कुंकुम केशरा जय जय शोभा बरा जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव पीतांबर वंदना सरळ तोंड वक्र.
नको सुखी पडू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मक नको, निर्वेद प्रेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टास शंकू नको, ज्याची या स्मरणे पतित तरती, तो शंभू सोडू नको. पार्वती पते हर हर महादेव.
लय गरम झाला, जरा कळिंगण खाऊया.
चला या इकडे, या इकडे.
आज देवळात महाप्रसाद पण हा. बघा, दुसरी पंगत बसली हा. पहिली पंगत जेवून उठली.
तर आता मंडळी आपण मी आणि माझा मित्र इलो देवळातनं घराक, सगळं झाला महाप्रसाद वगैरे. आता जावचा नदीवर न्हावक. सगळेजण मित्र मित्र आता पोरगे पोरगेच जात आलो न्हावक, कुणकेश्वराक पण जावचा. तर ह्या व्लॉगमध्ये कदाचित घेऊक भेटला तर घेईन, नाही तर एक शॉर्ट व्लॉग करून टाकेन तुमच्यासाठी. तर चला जाऊया घराकडे, पटकन फ्रेश बिश होऊया, नदीक न्हावक जाऊया.
न्हावक जाऊचा.
चला.